Hello everyone, welcome back to my channel Life is Sweety. नंतर आम्ही गेलो जलमहलला. जलमहल बघितलं आणि त्यानंतर आम्ही खजाना महलला गेलो. इथे डान्स वगैरे बघितला राजस्थानचा. आणि नंतर म्हटलं की चला आता आतमध्ये जाऊयात, बघूयात काय आहे खजाना महलमध्ये. हा आहे पूर्ण खजाना महल, जिथे ज्वेलरीज वगैरे, डायमंड्स, कोहिनूर, मोती वगैरे सर्व काही होते. स्टोन्स, क्रिस्टल्स वगैरे सगळं काही होते इथे. खूप काही बघण्यासारखं होतं, जे की ॲक्टर्स वगैरे त्यांनी त्यांच्या त्यांच्या आपल्या मूवीजमध्ये जे विअर केलं होतं ते सर्व काही इथं होतं. आणि नंतर मम्मी बोलते माझा इथे एक फोटो काढ. मग तिचा फोटो काढला. नंतर मग गणपती होता साईडला एक, बघा किती सुंदर दिसतोय तो. नंतर इथे दाजीने अशी सुंदर अशी पोज दिली, बोलतात फोटो काढा माझा. मग त्यांचे फोटो काढले. आणि ही त्यांची बायको, ही बघा फुगी.
आम्हाला एक मूवी दाखवणार होते, सो आम्ही त्याची वाट बघत होतो की नक्की असं कोणता मूवी आहे, काय दाखवत आहेत हे. आणि गेट बंद होता. आम्हाला वाटलं का ते इंटरेस्टिंग दाखवतील, पण ते सांगत होते की कोहिनूर क्रिस्टल कसे बनले, कसे तिथं कशापासून सुरुवात झाली, मग त्यांनी कसं ते ज्वेलरीमध्ये कन्वर्ट झालं. आणि मग आम्ही गेलो, सर्वजण बसलो आणि इथे सुद्धा मग माझी मम्मी झोपली. पण आतमध्ये ॲक्च्युली फोन अलाउड्स नव्हते, त्यामुळे मी दाखवू नाही शकले की काय नाही की आम्हाला काय दाखवलं ते. हे बघा, सर्वजण मस्त बसलो असं एकदम. हे बघा चिचू आणि रोहन. नंतर मूवी बघून बाहेर निघालो आणि हे असं सर्व पाहत पाहत निघालो. खूप सुंदर सुंदर असे क्रिस्टल स्टोन्स होते.
इधर देखेंगे, ये मेटोराइट है, मेक्सिको में बड़े साइज में गिरे थे, उनका पीस है ये।
नंतर इथे पण आम्ही असे फोटो काढत बसलो जरा सर्वजण. खूप चांगलं वाटत होतं इथं. आणि वरती पण मिरर होती. सी.
आणि ते सर्व डायमंड्स, कोहिनूर वगैरे होते. आणि ही वर्ल्डमधली सगळ्यात मोठी रिंग होती, जी एकशे अकरा किलोची होती, बट खूप सुंदर होती.
सुंदर सुंदर नेकलेस होते. हे सलमान खानने वगैरे घातलं होतं, सर्व काही होते इथे. हे बघा, वीरमध्ये हे घातलं होतं. आणि इथे काही डायमंड्स होते. आणि हा आणि इथे जो खाली दिसतो तो कोहिनूर आहे, खूप जास्त चमकत होता तो.
आणि मम्मी आणि ताईचं एकच बोलणं चाललं होतं की काश हे विकायला ठेवलं असतं तर आपण घेतलं असतं काहीतरी. पैसा पैसा बोलताय, जो की ह्या दोघींकडेच होता इथे. नंतर सर्व काही बघितलं आणि निघालो. आता बघा माझी मम्मी कशी ॲक्शन करते दरवाजा ओपन करायची, जो की तिने ओपनच नाही केला, दुसरं कोणीतरी येऊन केला. खूप जास्त थकलो होतो आम्ही. जलमहलला पण गेलो होतो, पण तिथले व्हिडिओज मी कॅप्चर नव्हते केले, त्यामुळे मी टाकले नाही ते. आणि खूप जास्त भूक लागली होती म्हणून म्हटलं की चला आता हॉटेलवरती जाऊया जेवायला. मग जेवायला आलो. सर्व असे दमले होते भरपूर बघा. आणि मग नंतर आम्ही थाली वगैरे ऑर्डर केली प्रत्येकासाठी एक एक. दाजींनी राजस्थानी थाली मागवली होती, मम्मीनी ताईने साऊथ इंडियन थाली, पंजाबी थाली, स्पेशल थाली असं सर्वांनी ऑर्डर केलं होतं. पण छान होतं इथे सर्व काही. ही राजस्थानी थाली होती. खूप जास्त भूक लागली होती आणि ही आमची स्पेशल थाली मी आणि चिचूनी मागवली होती. नंतर मग आम्ही निघालो, शॉपिंग वगैरे केली थोडी हवा मॉलच्या इथेच. आणि नंतर म्हटलं की चला आता रूमवरती जाऊ. रूमवरती गेलो, पॅकिंग वगैरे केलं आणि निघालो स्टेशनला जायला. आणि स्टेशन तिथून पाच दहा मिनटावरतीच होतं. हे पहा कसे बसले आहेत. इथे पण माझ्या ताईचा मूड ऑफ होता. इथे पण तोंड लुंबून बसली होती. काय बोलणार. ही माझी मम्मी. हे बघा, एका साईडला तिघीजणी बसलेल्या, एका साईडला मी आणि ज्योती दोघीच बसलो होतो. आणि then आम्ही पोचलो मग स्टेशनला. ट्रेनची वाट बघत होतो. हे बघा कशा बसले. आणि नंतर मग आम्ही डायरेक्टली ट्रेनमध्ये चढलो आणि झोपलो. इतके जास्त दमलो होतो आम्ही. आणि नंतर डायरेक्टली दुसऱ्या दिवशी उठलो. ट्रेनमध्ये पेरू आले होते, ते घेतले मस्तपैकी, ते खात बसलो. खूप छान लागत होतं.
मग असे सुंदर सुंदर नजारे बघत निघालो आणि एका स्टेशनवरती ट्रेन थांबली होती. मग हा उतरून बघा काय कामं करत होता. ह्याने हार्ट बनवला होता आणि त्याच्यामध्ये लिहिलं होतं स्वीटी मावशी आणि खाली लिहिलं पूजा म्हणून, पण बिचारीचं नाव त्याने वापस कट केलं, ओनली स्वीटी मावशी. बघा आता तिला किती दुःख झालं बघ. नंतर मग आम्ही तिघांनी एकमेकांकडे बघूनच दिवस घालवला, कारण की आम्ही एका डब्यामध्ये होतो आणि बाकीचे सर्व वेगळ्या डब्यामध्ये होते. आणि नंतर फायनली आम्ही उतरलो दादर स्टेशनला. हे बघा, आम्ही त्यांची वाट बघत होतो की आता कधी येतील हे. आणि फायनली ते आले सर्वजण. आणि ही होती आमची छोटीशी ट्रिप. आवडली असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब अँड शेअर करा. आणि ह्या पुढचेही व्लॉग्स बघायला विस विसरू नका, नक्की बघा आठवणीने. सगळ्यांना बाय बाय, टाटा, राधे राधे. भेटत नेक्स्ट व्लॉगमध्ये.